शहर पोलीस दलातील एकशे वीस अंमलदारांच्या गुरुवारी दिनांक पंधरा अंतर्गत बदल्या झाल्या. त्यामध्ये श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सहा तर सतरा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत. बदली झालेल्यांनी सध्याच्या ठिकाणावरून तात्काळ कार्यमुक्त होऊन बदलीच्या ठिकाणी हजर राहावे, असे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिले आहेत. अंतर्गत बदली झालेल्यांमधील सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावरील आठ जणांना सेवानिवृत्तीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तर बावीस अंमलदारांना संबंधित पोलीस ठाणे किंवा विभागातील रिक्त पदांची संख्या पाहून एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. याशिवाय या बदल्यांमध्ये एकशे वीस पैकी सहा जणांना सलगर वस्ती पोलीस ठाणे, तेरा जणांची बदली पोलीस मुख्यालयात करण्यात आली आहे. तसेच सहा जणांची एमआयडीसी पोलीस ठाण्यात, सहा जणांची विजापूर नाका पोलीस ठाण्यात, प्रत्येकी चार अंमलदारांची बदली फौजदार चावडी, जेल रोड आणि जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याशिवाय काही अंमलदारांच्या बदल्या अतिक्रमण विभाग, मोटर परिवहन विभाग, शहर वाहतूक शाखा, दंगा नियंत्रण कक्ष, सायबर पोलीस ठाणे, बॉम्ब शोधक पथक, महिला सुरक्षा कक्ष, कन्व्हेन्शन सेल, गुन्हे शाखा, वाचक शाखा, आर्थिक गुन्हे शाखा, विशेष शाखा, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, नियंत्रण कक्ष अशा ठिकाणी करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.